डाळ ज्या- ज्यामुळे वात वाढेल, वाटाणे ज्यामुळे वात वाढेल, साबुदाणा ज्यामुळे वात वाढेल, दह्याचे काही प्रकार पदार्थ, कढी वगैरे, आमटी त्यांनी वात वाढतो, पोहे यांनी ॲसिड आणि वात हे दोन्ही वाढतं.
बरोबर. हं. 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 दोन्ही वाढ. हं.
आता मग हे झालं टाळायचं, खायचं नाही. आता मग खायचं काय?
बरोबर.
वातासाठी सगळ्यात प्रभावी घरगुती औषध आहे पहिलं चुना.
हं, चुना.
हा, चुन्याने कसलाही वात निघून जातो.
हे जे आपण तंबाखू सोबत खातो तो चुना.
हा, दोन रुपयाची चुन्याची डबी तुमच्या आयुष्यातला वात काढू शकते. एक.
बरोबर.
दुसरं, ग्रामीण भागाच्या काटळी बाबळ असत्या मोठा, त्या बाबळीची आंतरसाल आणून तिला दोन कप पाण्यात उकळून एक कप करून ती थोडी थोडी जर पेली, आता ज्यांना ऍसिडिटी असेल त्यांना वॉमिटिंग होऊ शकते बरं का, ते तेवढं बघून प्यायचं.
हं, हं. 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 बरोबर.
बाबळीच्या शेंगा आणून दादा जर कुटल्या आणि त्याच्या चूर्णामध्ये काळे बिरे, सूंठ, दालचिनी याचं एक पावडर बनवलं आणि ते सकाळ संध्याकाळ एक एक चमचा जर तुम्ही घेतलं तर आयुष्यातून वात नाहीसा होतो.
हं. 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 बरोबर. बरोबर.
सांधिवात असेल किंवा सुजनवात असेल, कुठलाही आर्थरायटिस असेल, हल्दी, मेथी, सूंठ पन्नास पन्नास ग्रॅम तुम्ही घेतलं आणि ते चूर्ण समप्रमाणात घेऊन सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यासोबत घेतलं, आयुष्यातला वात निघून जातो.
बरोबर. हं. बरोबर.
दूध आणि हळद घेतली, ती उभा राहून, मी पहिलं मला वाटतं पॉडकास्टमध्ये ते सांगितलं होतं की हा, हे दूध हळद तुम्ही उभा राहून जर पेले तर शंभर दिवसात तुमचा वात नाही होतो.
पहिल्या पॉडकास्टमध्ये पण आपण तुम्ही सांगितलं. रेग्युलर. बरोबर.
असे कितीतरी आता.